हे सर्व त्या ठिकाणी आपण दोन दिवस, चार दिवस, महिना, पंधरा दिवस ते ताजे राहायला पाहिजे, चांगले राहायला पाहिजे, शुद्ध राहायला पाहिजे. यासाठी तिथेही तेरा कोटी रुपये मंजूर केले, इथेही साडे तेरा कोटी रुपये मंजूर केले आणि बनकिरोळ्यालाही तेरा कोटी रुपये मंजूर केले. आपण तीन पार्ट केले. सिल्लोड तालुक्यामध्ये दोन ठिकाणी, सोयगाव तालुक्यामध्ये आबासाहेब, हे आबा काळे मला बोलले होते की आमच्याकडे एक जिनिंग तरी काढा साहेब. त्यामुळं जंगल्या तांड्याला आपण पाहिलं तर त्या ठिकाणी तालुका दूध संघ बनू लागलो, फर्जापूरला सुगिरणी बनू लागलो. असे मोठे कामं जे आहे ते आपल्या कार्यकाळामध्ये आपण सोयगाव मार्केट कमिटी सक्षम करण्यासाठी सोयगावमध्ये चांगली मार्केट कमिटी बनावी, त्याच्यासाठीही मला वाटतं तीन करोड रुपये छप्पन लाख काहीतरी आपण मंजूर केले आणि चार दिवसामध्ये त्याचाही भूमिपूजन होईल, त्याच्याही कामाची सुरुवात होईल. सिल्लोडमध्ये शॉपिंग सेंटर बनू लागलो. आता आमची तर पैसे गुंतल्यानंतरही कोणत्या शेतकरी बांधवाचा एक रुपया ठेवला नाही. याबद्दल मला असे कार्यकर्ते, असे नेते, असे मित्र माझे आहे तर ते शेतकऱ्याला कधी धोका देत नाही. आता शेतकऱ्याला दोन गाई द्यायचे, दीड लाख रुपये सरकारचे आणि फक्त पन्नास तुमचे. तालुका दूध संघ केला का शेतकऱ्यांच्या साठी अठरा करोड कुठून आणले ते सोडा, पण अठरा कोटी रुपये दूध संघ तालुका दूध संघ बनू लागलो. ज्यावेळेस मी तालुका दूध संघ बनवला त्यावेळेस श्रीरंग पाटील साहेब यांचे चेअरमन होते हरिभाऊ बागडे साहेब, त्यांनी आम्हाला व्हाईस चेअरमन आयुष्यामध्ये पाहिलं. खरे मी साहेब तुमचं कौतुक यासाठी करतोय.
करून आपल्या भागातली मिरची काम पडेल तेव्हा आपल्या तिथल्या कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवून त्याला जेव्हा तेव्हा हे बाजारामध्ये त्याचे बाजारभाव स्थिरावलेले त्याचे पॅकेट्स करून कृषी पुढे विकणे अशा पद्धतीचं एक काय काम जे आहे ते ह्या भराडीच्या ह्या केंद्रावर होणार आहे. थोडक्यात सांगायचं तर आपल्या भागातला जो मिरची उत्पादक शेतकरी आहे त्या मिरची उत्पादक शेतकऱ्यांकरता प्रकरणामध्ये लक्ष घालून आमच्या सर्व अधिकाऱ्यांना कंटिन्युअसली पर्सुएशन करून आमच्याकडनं त्यांनी छानपैकी काम करून घेतलेलं आहे. करायचं म्हणजे करायचं.
आणि काम रेटून करायचं. आता माझे जवळजवळ तीस वर्ष आणि फुल्ली हार्टेड असे मंत्री महोदय आम्हाला म्हणजे दुर्लभ आम्हाला आहे अशा काळामध्ये. आणि जेव्हा काम करत आहोत तर काम करत असताना भक्कमपणे तुमच्या पाठीशी उभे राहणार आहे की सर हे असं झालं, सातबारा आपल्या गावात या तालुक्यांचं मिरचीचं पुढची प्रोसेसिंग आपल्या स्थानिक कार्यक्षेत्रावर व्हावी आणि प्रोसेसिंग झाल्यानंतर अधिक भाव मिळण्याच्या दृष्टिकोनातून जवळपास एका तासामध्ये एक टनभर मिरची वाळवण्याची क्षमता ह्या प्रोजेक्टमध्ये ड्रायरच्या माध्यमातून आहे. एक टन एका तासामध्ये हिरव्या मिरचीचं तसंच वाळलेल्या मिरचीचं दोन्ही मिरचींचं अशा पद्धतीने सॉर्टिंग ग्रेडिंग होणार आहे. कल्पना कदाचित नसेल पण हिरव्या मिरचीची सुद्धा पावडर ह्या प्रकल्पामध्ये होणार आहे. ही हिरव्या मिरचीची पावडर ही परदेशात मोठमोठ्या शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात मोठ्या हॉटेल्समध्ये वापरले जाते आणि याला मोठ्या प्रमाणात चांगला प्रमाणात भाव आपल्याला उपलब्ध होतो.